बावीस वर्षापूर्वी भांडार विभागात दर्जा नियंत्रक अर्थात क्वालिटी कंट्रोलर या तृतीय श्रेणीच्या पदावर अनंत वाघमारे कार्यरत झाले होते. सध्या त्यांच्याकडे पीएमपी महामंडळातील प्रथम श्रेणीचे वाहतूक व्यवस्थापक आणि सरव्यवस्थापक ही पदे होती. हा पदभार आता काढून घेण्यात आलाय. वाघमारे हे तृतीय श्रेणीच्या पदावरून थेट प्रथम श्रेणीच्या सिनियर वर्क्स मॅनेजर, मुख्य अभियंता आणि संचलन वाहतूक व्यवस्थापक पदी बेकायदेशीरपणे पदोन्नतीने आल्याने त्यांना तुकाराम मुंढे यांनी जागा दाखवल्याची कुजबूज पीएमपीमध्ये सध्या सुरू आहे. मुंढे यांनी वाघमारे यांच्या बदलीचा आदेश नुकताच काढलाय. वाघमारे यांच्याकडे असलेल्या वाहतूक व्यवस्थापक या पदावर सुनील गवळी यांची बदली करण्यात आली असून गवळी हे वाहतूक व्यवस्थापक या पदी होते. त्यांच्याकडे आता वाहतूक विभागाचे संचालन आणि व्यावसायिक या दोन्हींचीही जबाबदारी देण्यात आली आहे. वाघमारे यांना आता भांडार विभागाचे प्रमुख पंकज गिरी यांच्या नियंत्रणाखाली काम करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र असं होत असताना बेकायदेशीरपणे पदोन्नतीला आळा बसावा यासाठी अधिकाऱ्यांनी असे प्रकार केलेत, त्या अधिकाऱ्यांची सेवा मात्र आता समाप्त झाली आहे. याविषयी सजग नागरिक मंचाचे विवेक वेलणकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, आपल्याकडे असंच आहे की कोणीही काहीही बेकायदेशीर केलेलं चालतं आणि मग त्याच्यानंतर नवीन माणूस येतो, तो तो बेकायदेशीरपणा जर कायदेशीर करायच्या मागं लागला तर मग हे सगळे प्रश्न उभे राहतात. दुर्दैवाने आपल्याकडं अशा प्रकारची यंत्रणाच नाही की ज्यांनी चुकीचे निर्णय घेतले, ज्यांनी बेकायदेशीर कामं केली त्यांच्यावर कुठल्याही कारवाईची यंत्रणा आपल्याकडं नसल्यामुळे हा प्रकार होऊ शकतो.
वाघमारे यांची थेट प्रथम श्रेणीवरून तृतीय श्रेणीच्या पदावर बदली केल्यानंतर आता पीएमपीतील सर्वच बेकायदेशीर पदोन्नत्या आणि वेतन श्रेणी तुकाराम मुंढे हे रद्द करतील अशी आशा नागरिक आणि प्रामाणिक अधिकारी व्यक्त करतायत. Dnyaneshwar Rajure, sharp news, Pune.